क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धा. मित्रांनो, तर आम्ही आलो आहे आज अ, दवाखान्यामध्ये. सत्यजितला आणि परीला वाफ द्यायचा आहे, कारण अ, सर्दीनं खूप जाम झाले आहेत दोघं बी. एक क्लिनिक आहे, छोटं क्लिनिक आहे आमच्या घराजवळच. तर अ, बाजूला रे सरक. त्याचं ते, एकाला वाफ देऊन झाली, आता एकाचं चालू आहे. परी वाफ घेते या.
हाय मित्रांनो, सगळ्यांना कशा आहात?
आज दोघं पण शाळेत गेले नाहीत, दोघं बी आज घरी आहेत सर्दी जाम झाल्यामुळं. कसा झाला अवतार याचा, एका दिवसामध्ये सर्दीनं फार जाम करून टाकले यांना. परी दमानं घे. तर मित्रांनो, बघू शकता हो का गणपतीची कशी तयारी चालू आहे. इकडं मांडव घातलेला आहे. खूप मोठा कार्यक्रम करतात दरवर्षी. तर मित्रांनो, video पूर्ण बघा आणि नक्कीच लाईक आणि कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा.